भोकरच्या भूमिपुत्राने स्थापन केलेल्या पी एन पी उद्योग समूहाची अन्नशिखर परिषदेसाठी निवड. भोकर तालुक्यातील नागापूरचे रहिवासी असलेल्या गोविंद कदम या युवकाने स्थापन केलेल्या P N P agro snack L L P हा उद्योग समूह पंचवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान नवी दिल्लीतील प्रगती मैदानावर होणाऱ्या जागतिक अन्न शिखर परिषदेत सहभागी होणार आहे. मागील दोन वर्षापूर्वी गोविंद कदम यांनी परभणी येथील औद्योगिक वसाहतीत P N P agro and snack food L L पीच्या माध्यमातून उद्योगाची सुरुवात केली. या कंपनीने बनविलेल्या नमकीन आणि सॉसची चव पसंतीला पडल्याने ग्राहकांची मागणी वाढली. या कंपनीचा उत्पादित माल महाराष्ट्र, गोवा, तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यात विक्रीसाठी पाठविला जातो. मागील वर्षी परभणीतील प्रदर्शनास या कंपनीच्या खाद्यपदार्थांचे दिल्लीत प्रदर्शन होणार आहे. उत्पादित केलेल्या खाद्यपदार्थासह ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. प्रदर्शनात जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी या कंपनीचे कौतुकही केले होते. अल्पावधीतच अग्रगण्य ठरलेल्या संबंधित विभागाने केलेल्या शिफारसीमुळे येणाऱ्या सप्टेंबर महिन्यात दिल्लीतील अन्न शिखर परिषदेत ही कंपनी सहभागी होऊन आपल्या उत्पादनाचे प्रदर्शन करणार आहे. निवड झाल्याबद्दल उद्योग समूहाचे प्रमुख गोविंद कदम नागापूरकर आणि त्यांचे सहकाऱ्यांचे अनेकांनी अभिनंदन केले.
माझं नाव नवनाथ बाराते आणि आमच्या कंपनीचं नाव आहे पी एन पी ॲग्रो आणि snacks foods L L P. तर ही आम्ही तिघा पार्टनरांनी मिळून सुरू केलेला एक फर्म आहे. आम्हाला यामध्ये आता जवळपास दीड ते पावणे दोन वर्ष होत आहेत. तर कसं असतं की सरांनी जसा प्रश्न विचारला की आमचं आमची निवड जी आहे राष्ट्रीय अन्न परिषदेसाठी झाली, तर त्यामध्ये जाणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. यासाठी जिल्हाभरातून जेवढे प्लांट आहेत, जे काही फूड मॅन्युफॅक्चरिंग किंवा फूड प्रोसेसिंग युनिट्स आहेत, यामध्ये की जिल्हा उद्योग केंद्र आणि कृषी जे आहे कृषी डिपार्टमेंट हे सर्वांचा सर्वे करतं आणि सर्वे केल्यानंतर त्यामध्ये जिल्हाभरामध्ये जेवढे उद्योग नवीन स्थापन झालेले आहेत किंवा एक्झिस्टिंग एक दोन वर्षामध्ये आहेत, त्यांचे प्रोडक्ट कसे आहेत, त्यांचे प्रोडक्ट काय आहेत, ते कशाचं प्रोसेसिंग करतात, त्यांचं पॅकेजिंग कसं आहे, मार्केटिंग कसं आहे, या सर्व बाबींचा विचार केल्यानंतरून यामधून निवड होते ते त्या प्लांटची त्या शिखर परिषदेसाठी. तर त्यासाठी आम्ही यापूर्वी एक दोन प्रदर्शनामध्ये जे ॲग्रो प्रदर्शन असतील जे की ॲग्रीशी रिलेटेड आहेत त्यामध्ये आम्ही सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळाला होता आणि त्या या सगळ्या बाबी लक्षात घेता आमचं जे सिलेक्शन झालेलं आहे ते एकंदरीत आमच्यासाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे.
तर तुमच्या उत्पन्नात कोणते वैशिष्ट्य, खास वैशिष्ट्य आहे?
आमचं जे उत्पन्न आहे हे सर्वात पहिले की आम्ही शेतकऱ्याच्या मालावरती प्रोसेस करतो. आम्ही शेतकऱ्यांचं जे आहे की फळं आणि भाजीपाला, आमचं जे युनिट आहे मेनली आहे fruit and vegetable processing unit. यामध्ये जसे वेगवेगळे प्रोडक्ट, जसं शेतकऱ्यांचं म्हणलं हिरवी मिरची आहे, लाल मिरची आहे, अद्रक आहे, लसूण आहे, टमाटा आहे आणि वेगवेगळे फ्रूट जसं पपई आहे जे जामसाठी लागतात किंवा पपई असेल, पेरू असेल, तर ह्या सगळ्यांचं आपण प्रोसेसिंग करतो यामध्ये. त्यामुळे एकंदरीत याच्यातून आमचा आणि शेतकऱ्यांचा दोघांचाही फायदा आहे आणि परभणीमध्ये हे सगळं करणारं आमचं एकमेव युनिट आहे.
इथे इतर unit fruit and vegetable processing करणारं कुठलंही नाही. त्यामुळेच याचे निश्चितच शेतकऱ्यांना फायदा होत आहे.
तुमचं उत्पादन जे आहे इतरांपेक्षा कसं कसं वेगळं आहे काय वेगळं काय वेगळं काय?
कारण यामध्ये आता आम्ही जे आहेत, आम्ही दोघं पार्टनर, तिघांमधील दोन पार्टनर जे आहे, आमचं अन्न बीटेक फूड टेक्नॉलॉजी किंवा म्हणजे अन्न अन्न प्रोसेसिंगमध्ये आमचं जे आहे की एज्युकेशन झालेलं आहे. त्यानंतर आम्ही पंधरा वर्ष वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये जे की नामांकित आहेत बा विदेशात आणि देशात दोन्हीकडे काम करून त्यानंतरून आम्ही ते इथे आमचे युनिट चालू केले. त्यामुळे निश्चितच आम्ही मार्केटमध्ये लोकांना काय हवं आहे आणि मार्केटमध्ये काय अवेलेबल आहे त्याच्यापेक्षा वेगळं काय देता येईल याचा विचार करून प्रोडक्ट डिझाईन करतो. त्यामुळे आमचं जे आहे इतरांपेक्षा वेगळं आहे.
तर महत्त्वाचा विषय बघितलं तर ताजं मार्केट आहे, तर जी ग्रामीण तरुण पिढी आहे, त्यांना काय संदेश देणार होता?
कुठल्याही सर यामध्ये एक तरुण पिढीसाठी सर्वांनीच आता आम्ही नोकरी करून तुम्हाला जसं म्हटलं की पंधरा वर्ष नोकरी करून आम्ही इथपर्यंत आलोय, तर नोकरी हा एकमेव पर्याय नाही. आपल्याकडे छोट्या छोट्या गोष्टीमधून आपण जर एक जसं की मोठं युनिट असेल तर त्याला कच्चा माल सप्लाय करणे किंवा छोट्या मोठ्या प्रोसेसिंग, कोल्ड स्टोरेज अशा वेगवेगळ्या बाबी आहेत ज्या की छोट्या छोट्या प्रमाणावरती करता येतात आणि एक आपल्या खेडोपाड्याच्या लेवलला करता येतात. तर कुठल्याही तरुणांनी मला वाटतं जर सरकार एवढी चांगली स्कीम देत आहे, बँक सपोर्ट करत आहे, तर म्हणजे तरुणांनी या उद्योगामध्ये उतरण्यासाठी काहीच हरकत नाही. आपण जसं आपलं मराठवाडा सोडला, पश्चिम महाराष्ट्रातला जर विचार केला तर तिकडे बरेचसे तरुण हे व्यवसायामध्ये गुंतलेले असतात. आपल्या मराठवाड्यामध्ये ह्या गोष्टीची गरज आहे की तरुणांचं मन परिवर्तन करणे किंवा त्यांना ह्या संधी कशा अवेलेबल आहेत या सगळ्या गोष्टी करून देणे आणि विजिटसाठी वगैरे जर मोठ्या मोठ्या जसं नाशिक असतील, पुणे असेल, या ठिकाणी ज्या मोठ्या एम I D C आहेत ज्या अन्न प्रोसेसिंगसाठी असू देत किंवा इतरही ज्या आहेत युनिट आहेत त्यांना कच्चा माल सप्लाय करणे किंवा सेमी प्रोसेस करणे हे त्यांना दाखवलं पाहिजे आणि यातून बराचसा फायदा होईल आणि तरुण पिढी व्यवसायात उतरण्यास भिणार नाही.
अन्नक्षेत्र परिषद निवडून तुम्हाला काय फरक पडेल असं वाटतं?
यामध्ये सर मला माझा प्रोडक्ट हा पूर्ण भारतीय लेवलला म्हणजे आपण जसं म्हणतो देश पातळीवरती माझा प्रोडक्ट दाखवण्याचं, तिथे लोकांना एक्सप्लेन करण्याचं आणि माझ्याकडे काय पोटेन्शियल आहे हे सांगण्याची संधी मला मिळणार आहे. यातून निश्चितच परभणीचा आणि आमचा दोघांचाही नाव तर होणारच आहे. आणि परभणीमध्ये आम्ही जर कुणाला अजून यातून इथे जे अवेलेबल आहे किंवा आपल्याकडे जे आहे त्या व्हरायटीज किंवा त्या जे प्रोसेसिंग करून जर इतर कंपन्यांना देऊ शकलो तर त्यासाठी माझं हे योगदान चांगलंच राहील. त्यामुळे याचा फायदा असा आहे की आम्ही तिथे गेल्यावरती निश्चितच आम्ही वेगवेगळ्या म्हणजे जेवढे भारतामध्ये कंपनीज आहेत तिथे जवळपास भारतभरातून लोक येतात. तिथे वेगवेगळे मोठे मोठे इंडस्ट्रियलिस्ट येतात, तिथे गव्हर्नमेंट ऑफिसर्स असतात, तिथे मंत्री वगैरे म्हणजे सगळेच एकंदरीत सर्व स्तरांतून लोक येतात. तर निश्चितच तिथे आम्हाला आम्ही जर योग्यरीत्या प्रदर्शन केलं तर आमचा फायदा होईल आणि परभणीचंही नाव होईल.
किती प्रकारचे सॉस आपल्याकडे उत्पादित होतात?
सर आता आपल्याकडे बारा प्रकारचे सॉसेस आहेत सगळे. यामध्ये तसं टोमॅटो सॉस आहे, रेड चिली आहे, ग्रीन चिली आहे, सोया सॉस आहे, विनेगर आहे, मस्टर्ड सॉस आहे, एट टू एट सॉस आहे, वर्सेस्टर सॉस आहे, शेजवान चटणी आहे, अद्रक लसूण पेस्ट आहे आणि त्याच्यानंतरून आपण कॉन्टिनेंटल सॉस करतो आणि इव्हन आपली जामचीही तयारी आहे.
नमकीनचं उत्पादन काय होते सर?
अ, नमकीनमध्ये आपण इथे चार ते पाच व्हरायटीमध्ये आपण करतो, ज्याच्यामध्ये की अ, जसं व्हील, कटोरी, पास्ता आणि ट्रायंगल्स, त्यानंतर पोटॅटो वेफर्स असे सध्या तरी आमचे पाच प्रकारचे प्रोडक्ट मार्केटमध्ये आहेत. त्यातही आम्ही अजून ग्रोथ करणार आहोत. पण ते हळूहळूच, म्हणजे जसं की एकदम कुठलीही गोष्ट करायची म्हटलं तेवढं सहन होत नाही, त्यामुळे आम्ही स्टेप बाय स्टेप त्यामध्ये पुढे आमचं निश्चितच नाव करू.
आपल्याकडे किती कामगार आहेत आणि आपला जो माल आहे अ, कोणत्या कोणत्या राज्यामध्ये निर्यात होतो?
आपल्याकडे आत्ताच्या घडीला सध्या जवळपास पंधरा लोक कामाला आहेत. त्यामध्ये एक सहा लेडीज आहेत, बाकी जेंट्स आहेत. आणि आपण जो आपला माल इथे तयार होतो तो माल तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका, गोवा व महाराष्ट्र अशा पाच राज्यामध्ये सध्या तरी सप्लाय करत आहोत.
कसं आहे?
आता ट्रान्सपोर्टसाठी आमची स्वतःची गाडी आहे आणि आम्ही मार्केटमधील जे ट्रान्सपोर्ट छोटे छोटे जे उद्योग असतो, सॉरी व्हेकल आहे, जसे की पिकअप असेल किंवा चारशे लोडनुसार कस्टमरचा जर वेट जास्त असेल, लोडिंग जास्त असेल तर मग आम्ही मार्केटमधली गाडी पाठवतो, नाहीतर आम्ही स्वतःची आमची गाडी आहे जी की आम्ही सप्लायसाठी वापरतो.
मार्केटिंग कशी करतात सर आपण?
यामध्ये आमचं ऑनलाईन मार्केटिंग आहे. अं, जे बेसिक कॉन्टॅक्ट्स असतात, जे माझे जुने कॉन्टॅक्ट्स किंवा नवीन आणि face to face marketing visit करायला लागतं, प्लेसला जायला लागतं. तिथे गेल्यानंतर मार्केटमध्ये कोण आहेत, डिस्ट्रीब्युटर कोण आहेत, सुपर स्टॉकिस्ट कोण आहेत किंवा त्यामध्ये अजून कोणी जर स्पेशलिस्ट आहेत त्यांना व्हिजिट करणे, त्यांना प्रोडक्ट दाखवणे, आपल्या प्रोडक्टविषयी त्यांना इन्फॉर्मेशन देणे आणि आपला कसा मार्केटपेक्षा चांगला आहे आणि आपण कसं देऊ शकतो, सर्व्हिस आणि क्वालिटी ह्या दोन्हीच्या बेसवरती आम्ही हे दीड वर्षामध्ये एवढं मार्केट मिळवलेलं आहे.
मॅन्युफॅक्चरिंगसाठी किती मशीन्स वगैरे उपलब्ध आहेत?
आपल्याकडे सगळे अ, जवळपास सॉसेस लाईनमध्ये चार ते पाच मशीन आहेत. पाच मशीन सॉसेस लाईनचे आहेत. त्यामध्ये केटल्स असतात, पल्पर असतं, क्रशर असतं, पल्वरायझर असतं, होमोजिनायझर असतं आणि बाकी जे आहे ती फ्राईम्स लाईन आहे. फ्राईम्स लाईनमध्ये पॅकेजिंग आपल्याकडे तीन पॅकिंग मशीन आहेत. एक मल्टी हेड आहे, एक टू हेड आहे आणि जे एक पेस्ट फिलर आहे. अशा तीन ते चार प्रकारच्या पॅकिंग मशीन आहे.
शेवटचा प्रश्न, आपल्या कंपनीमध्ये स्वच्छता आणि नियोजन काय वापरतात?
अ, स्वच्छ ओके स्वच्छतेसाठी आणि निर्जंतुकीकरण स्वच्छतेसाठी आपण डेली क्लिनिंग तसेच पेस्टिसाइड्स किंवा आपण जे म्हणतो पेस्ट कंट्रोल याचा वापर करतो. रोडा बॉक्स आहेत आणि त्यानंतरून जे अदर जे क्लिनिंग आपण सी आय पी असते त्याच्यासाठी आपल्याला केमिकल्स यूज करायला लागतात मशीन क्लिनिंगसाठी. आणि जे काही चिकट असतील किंवा जे स- गोड पदार्थ असेल किंवा एखादं तेलकट असेल, आमच्याकडे तेलाचे काम, तर त्यासाठी आम्हाला केमिकल क्लिनिंग म्हणतो आपण, ती करायला लागते. त्याला वीकली केमिकल क्लिनिंग होते आणि डेली आपली जे रेग्युलर क्लिनिंग असते ते डेली क्लिनिंग आहे.
पुढचे लायसन वगैरे सगळे आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे F S S I licence आहे, जी एस टी लायसन आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी घेऊनही आपण हा पूर्णपणे म्हणजे जे कंपनी चालू करण्यासाठी लागतं त्या सगळ्या गोष्टी चालू करूनच आहे, कारण आमचं शिक्षणच मुळात हे फूड प्रोसेसिंगमध्ये झालेलं आहे.
पुढचा विस्तार कसा असणार आहे कंपनीचा?
सर, आता या नक्कीच आम्हाला पुढे यामध्ये अजून विस्तार करायचा, जसे कॅनिंग लाईन आहे, आम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्याचा माल कसा प्रोसेस करता येईल याच्यावरती भर आहे आमचा. तर कॅनिंग लाईन आली तर त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं कॅनिंग करू शकतो, जसं की स्वीट कॉर्न आहे, बेबी कॉर्न आहे, टोमॅटो आहे, तुमचं पपई आहे, गावा आहे. त्यामुळे ऑटोमॅटिकच जर मार्केट असेल तर शेतकरी म्हणजे त्याचं उत्पन्न घेण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही आणि सोयाबीन, कापूस याच्या व्यतिरिक्त दुसराही विचार करेल.